नमस्कार शेतकरी मित्रांनो, होय आम्ही स्मार्ट शेतकरी VS या आमच्या यूट्यूब चॅनलवर आपल्या सर्वांचे स्वागत. जे शेतकरी मित्र आमच्या चॅनलवर नवीन असतील त्यांनी प्रथम चॅनलला सबस्क्राईब करून सपोर्ट करावा. आज आपण महाराष्ट्रातील प्रमुख शहरातील कांदा बाजारभाव पाहणार आहोत. पारनेर येथे कांद्याला भाव मिळाला आहे 1500 ते 5200, सरासरी 4325. जुन्नर ओतूर 3000 ते 5510, सरासरी 4500. लासलगाव निफाड 2400 ते 4853, सरासरी 4700. वाई 3000 ते 5200, सरासरी 4500. पुणे 3500 ते 4900, सरासरी 4200. जुन्नर आळेफाटा 3100 ते 5250, सरासरी 4500. राहता 500 ते 5500, सरासरी 4200. सातारा 3000 ते 5000, सरासरी 4000 रुपये. असे होते महाराष्ट्रातील प्रमुख शहरातील प्रति क्विंटलमधील कांदा बाजारभाव.